नमस्कार, मी आशा, ACTIVE COOKINGमध्ये परत एकदा आपले स्वागत. नेहमीच कुकिंग करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करावं. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि आज मकर संक्रांतीनिमित्त हलवा बनवावा लागतो आणि त्या हलव्याचे दागिने घालून आज उत्सव साजरा करतात. त्या हलव्याच्या दागिन्याचं मी प्रदर्शन म्हणजेच खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला पाहण्यासाठी घेऊन येत आहे. तर पहा, कशा वाटल्या सांगा. या प्रदर्शनामध्ये नवीन नवरीसाठी, बाळासाठी, गरोदर महिलांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी आपण जसे हलव्या दागिन्याचे जो नवीन नवरदेवाला देतो, त्या अशा सर्व प्रकारचे वेगवेगळे सुंदर सुंदर दागिने मी बनवले आहेत. तुम्हाला विक्रीसाठीही ठेवलेले आहेत आणि पाहण्यासाठी ठेवलेले आहेत. नक्कीच संपर्क साधा आणि भेट द्यायला विसरू नका.
तर आपण इथे बघत आहोत की आम्ही इथे लहान लेकरांचे तसेच मोठ्यांचे सर्व प्रकारचे आम्ही हलव्याचे दागिने बनवले आहेत. इथे तुम्ही सुंदर असा साज बघू शकता, जिथे अख्खा कंबरपट्टा, गळ्यातलं, छोटं गळ्यातलं, चोकर, कानातले, बिंदी हे सर्व तुम्हाला हलव्याच्या दागिन्याच्या सेटमध्ये योग्य दरात मिळून जाईल. तसंच प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात एका उद्घाटनाने होते आणि या ठिकाणी संप्रिया पाटील आणि अंबिका डाळे यांच्या हस्ते उद्घाटन झाले आमच्या एका सुंदर प्रदर्शनाचे. संक्रांत म्हणलं की हलव्याचे दागिने आलेच आणि हलव्याचे दागिने आलेत, फोटो तर आलेच आले. पण आता प्रत्येक दागिना हा वेगळा कसा करणार, त्यात काहीतरी वेगळं हवं तरच तो दागिना एकदम आकर्षित वाटतो. तर मी असंच विचार करत असताना मला असं जाणवलं की अरे, हलव्याचे दागिने तर बनत आहेत, पण याची डिमांडही खूप आहे आणि हे पण आपल्याला हवे तसे दागिने बनवून कोण देणार आहे आणि आपल्याला हवे तसे कस्टमायझेशन केलं तर मग असे दागिने उपलब्ध करणं खूप अवघड आहे. असं विचार केला आणि 1-2 दिवसात माझे सगळे डिझाईन्स मी रेडी केले. दिवस रात्र काही सेट्स बनवत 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 माझ्या डोक्यात एक विचार आला, का नाही याचं एक प्रदर्शन घडवू. त्याला खूप छान प्रतिसादही भेटला. तर या प्रदर्शनामध्ये मुख पाहुणे यांनी खूप स्तुतीसुद्धा केली, दागिने त्यांना खूप आवडले. दागिन्यांच्या सेटमध्ये तुम्हाला मोठ्यांचे, छोट्यांचे सगळ्यांचेच दागिने भेटतील. लहान बाळाची पहिली संक्रांत, सुनेची पहिली संक्रांत ह्याच्यासाठी तुम्हाला जसे हवे तसे दागिने आम्ही बनवून भेटतो. तर ह्या दागिन्यामध्ये तुम्हाला सर्व सेट भेटेल. मोठ्यांसाठी तुम्हाला भेटेल बिंदी, कानातले, छोटे गळ्यातलं, मोठं गळ्यातलं, चोकर, नथ, कंबरपट्टा आणि जर आकर्षित तुम्हाला एक्स्ट्रा काही दागिने हवे असतील तर तेही आम्ही तुम्हाला बनवून देतो. हो, आणि यात बांगड्यासुद्धा भेटून जातील. आणि लहान लेकराच्या सेटमध्ये तुम्हाला हवं तसं टोप, बाजूबंद, हातातली मनगटी हे सगळं काही तुम्हाला भेटेल तुमच्या आवडीनुसार आणि तुमच्या पसंतीनुसार. तर इथे तुम्ही बघू शकता मी काही बनवलेले दागिने दिसत आहेत. इथे मी सर्व प्रकारचे वेगवेगळे डिझाईन्स, नथ दिसत आहेत, गळ्यातले एक आकर्षित मल्टीकलर्ड सेट्स दिसत आहेत.
तुम्ही हे बघू शकता. हे दागिने तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही कधी पण कॉन्टॅक्ट करू शकता. ह्याचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि तुम्हाला हे प्रदर्शन आवडलं असेल आणि तुम्हाला हे दागिने मागवायचे असतील तर त्वरित खालच्या नंबरवर तुम्ही कॉल करून तुमची ऑर्डर देऊ शकता. आणि तुम्हाला हे दागिने आवडले असतील, ह्या चॅनलचा कंटेंट आवडला असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, तुमच्या आवडीच्या लोकांपर्यंत पोहोचवा. ज्यांना हलव्यांचे दागिने हवे आहेत, जे शोधत आहेत त्यांना हे तुम्ही यूट्यूबची लिंक नक्कीच फॉरवर्ड करा आणि आम्हाला भेट द्यायला विसरू नका.